नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आता राज्यसेवा 2025 ही परीक्षा वर्णनात्मक पॅटर्न होणार आहे असं आयोगानं जाहीर केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअप किंवा फेसबुकच्या माध्यमातून आपल्याला पुस्तकं कोणती वापरायला पाहिजेत, पुस्तक सूची काय असली पाहिजे याच्याबद्दल बरेच प्रश्न विचारलेले आहेत. नेमकं काय वाचायचं, सुरुवात कुठून करायची आणि कोणती कोणती पुस्तकं लागणार आहेत, ती कुठं मिळतील, असे बरेच प्रश्न विद्यार्थी मित्रांनी या अनुषंगानं मला विचारले होते, विचार आहेत आणि ह्याच्या पुढे सुद्धा ते प्रश्न आपले कायम राहणार आहेत. परंतु आता आपल्याला नवीन पॅटर्नकडे वळताना कुठून तरी सुरुवात करायला पाहिजे, त्याच्यामुळे एक बेसिक स्वरूपाची बुकलिस्ट मी तुम्हाला इथे देत आहे. ही बुकलिस्ट जी आहे ती स्टँडर्ड बुकलिस्ट आहे आणि याच्यातली काही पुस्तकं इंग्लिशमध्ये आहेत, काही मराठीमध्ये आहेत. इंग्लिशमधली पुस्तकं अजून तरी मराठीमध्ये उपलब्ध झालेली नाहीत, भविष्यात ती होतील त्यावेळेस ती आपल्याला मराठी घेता येतील, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला ती पुस्तकं इंग्लिशमध्येच वाचावी लागतील किंवा त्यातले ॲटलिस्ट पॉईंट रेफरन्स तरी घेऊन आपल्याला तसा अभ्यास त्याच्यामध्ये करावा लागेल. बरीच पुस्तकं मराठीत सुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत, परंतु आपल्याला कुठून तरी सुरुवात करण्यासाठी आपल्याला ही पुस्तक सूची माहीत पाहिजे आणि त्याच्यापैकी महत्त्वाची पुस्तकं ही तुम्हाला आज मी सांगणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे गौरव कोटेचा, तुम्ही बघत आहात KwikLearn MPSC. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वाचे पण मोजकेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत राहतील. या व्हिडिओला आवडल्यास लाईक नक्की करा. आता आपण बघूयात पहिला विषय, जास्त मी इकडे तिकडे बोलणार नाहीये, मूळ मुद्द्यावर येऊयात. आता सामान्य अध्ययन 1 म्हणजे आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये GS ला आता GS 1, GS 2, GS 3 आणि GS 4, सामान्य अध्ययन 1, 2, 3, 4 असे 4 पेपर आहेत. तर GS 1 मध्ये इतिहास जो भाग आहे तो आपण त्याच्यासाठी कोणती पुस्तकं आपल्याला लागणार आहेत ते आपण इथे बघूयात. आता एकूणच नवीन पॅटर्नमध्ये जर बघितलं तर इतिहासवर सर्वात जास्त स्वरूपात आपल्याला पुस्तकं वापरावी लागतात. सर्वात जास्त क्वांटिटी जी आहे पुस्तकांची ती इतिहासावर आहे, कारण खूप मोठा आणि वेगवेगळा प्रकार इतिहासामध्ये, जसं प्राचीन आधुनिक, प्राचीन मध्ययुगीन आणि आधुनिक जगाचा इतिहास, संस्कृती असे वेगवेगळे भाग याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे नंबर ऑफ पुस्तकं जी आहेत ती इथे जास्त आहेत. तर मग आता आधुनिक इतिहासासाठी आपल्याला कोणती कोणती पुस्तकं वापरायची आहेत, तर इथे बघा एक पुस्तक जे आपल्याला वापरायचं आहे ते आहे ग्रोवर आणि बेल्हेकर यांचं आधुनिक भारताचा इतिहास. त्या पुस्तकाची लेटेस्ट आवृत्ती आहे, त्यांचे इथे फोटोज मी तुम्हाला दिलेत. बघा, हे ग्रोवर आणि बेल्हेकर लिखित आधुनिक भारताचा इतिहास हे पुस्तक आहे, त्याची लेटेस्ट आवृत्ती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि हे सगळे पुस्तकं खरेदी जर तुम्हाला करायची असेल किंवा याच्यापैकी काही पुस्तकं खरेदी करायची असेल तर ऑनलाईन खरेदीसाठी, फक्त ऑनलाईन खरेदीसाठी पुस्तकाची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अमेझॉनवरून ती पुस्तकं खरेदी करू शकता किंवा नियरेस्ट बुक सेंटर्सवर ही सगळी पुस्तकं तुम्हाला अवेलेबल होतील, जिथे कुठे स्पर्धा परीक्षेची पुस्तकं विकली जातात. ठीक आहे, आता बघा आधुनिक भारताच्या इतिहासासाठी ग्रोवर आणि स्पेक्ट्रम ही दोन पुस्तकं तुम्हाला वापरायची आहेत. आता हे जे स्पेक्ट्रम पुस्तक आहे हे फक्त इंग्लिशमध्येच उपलब्ध आहे आणि I think के सागर पब्लिकेशनचं एक पुस्तक आहे जे खूप याला मिळतं जुळतंय, पण मी म्हणतो तुम्ही सध्या स्पेक्ट्रम यालाच तुम्ही या पुस्तकाचाच अभ्यास करा, दुसऱ्या पुस्तकाच्या नादी आता काही लागू नका. आणि ग्रोवर आणि स्पेक्ट्रम ही दोन आधुनिक इतिहासासाठी आहे. त्याचबरोबर तुम्हाला NCERT ची पुस्तकं ही वापरावी लागतात. त्याच्यातला आधुनिक भारत, मध्ययुगीन, प्राचीन हा सगळाच भाग तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळणार आहे. तर स्वातंत्र्योत्तर इतिहास प्लस प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक इतिहास तुम्हाला ह्या पुस्तकामध्ये मिळणार आहे. हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. समग्र NCERT हा भाग 1 हा पुस्तक याचा आहे. ठीक आहे. आता प्राचीन आणि मध्ययुगीनसाठी काय, तर मी म्हणतो ह्याला आत्ताच खूप जास्त वेटेज देण्यात अर्थ नाहीये. सुरुवातीचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो यावेळेस काय करायचं आहे आपल्याला की हे आधुनिक जग हे जो भाग आहे त्याच्यावरच जास्त फोकस द्यायचा आहे, कारण तो मेन्सला डायरेक्टली आहे. प्राचीन मध्ययुगीन हा भाग आपल्याला नंतर प्रिलिम्सला आहे, म्हणजे जसं आपण प्रिलिम्सच्या अभ्यासात जवळ जाऊ त्यावेळेस हे वाचायचं. या प्राचीन मध्ययुगीनसाठी हे NCERT भाग 1 ह्याच पुस्तकामध्ये बघा तुम्हाला प्राचीन मध्ययुगीन दिलंय ओल्ड NCERT plus माझंच एक पुस्तक आहे गौरव कोटीच्या लिखित प्राचीन व मध्ययुगीन भारताचा इतिहास. ठीक आहे, आयदर हे घ्या किंवा तुम्हाला इतर कुठलंही वाटत असेल ते एक कोणतंही पुस्तक घ्या, ते तुमचं चॉईस आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जगाचा इतिहास हे सुद्धा आपल्याला GS1 मध्ये पार्ट आहे. त्याच्यासाठी काय वापरणार, तर जगाच्या इतिहासासाठी ओल्ड NCERT येतं, ते हे जे समग्र NCERT भाग 1 आहे ना, ह्याचा भाग 2 नंतर येईल, त्यावेळेस तो भाग 2 वाचायचा. ठीक आहे, ओल्ड NCERT त्याच्यामध्ये सगळं कव्हर असणार आहे आणि नोट्स. ठीक आहे, तसं बघायला गेलं तर ह्याला जैन अँड माथुर किंवा इतर अनेक पुस्तकं आहेत, परंतु सामान्य अध्ययनासाठी साधारणतः 2 ते 3 प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्याच्यासाठी आपण जैन अँड माथुर इतकं मोठं पुस्तक वापरू शकत नाही. त्याच्यामुळे शक्यतो जेव्हा केव्हा नंतर त्याच्या मराठीत नोट्स तुम्हाला क्रिस्प स्वरूपात उपलब्ध होतील त्यावेळेस ते वाचा. सध्यासाठी ओल्ड NCERT जे येईल किंवा आपला समग्र NCERT भाग 2 ज्या वेळेस येईल त्यावेळेस 2-3 महिन्यांना तुम्ही ते पुस्तक घ्या. त्याला बुक लिस्टमध्ये किंवा माझा नंबर तिथे असेल त्याच्यावर तुम्ही सेव्ह करून ठेवा, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असेल तिथं सेव्ह करून ठेवा, जेव्हा येईल त्यावेळेस तुम्हाला ते कळेल. त्याच्यानंतर संस्कृती, भारतीय संस्कृती, कला आणि संस्कृती याच्यासाठी काय वाचायचं, तर मी म्हणेल याच्यासाठी आता कोणतंही पुस्तक घेऊ नका. एक काही नोट्स चांगल्या येतात का त्याच्यासाठी आपण वाट बघूयात. ठीक आहे, तसं भूषण देशमुख सरांचे महाराष्ट्राची संस्कृती आणि भारताची संस्कृती हे दोन पुस्तकं आहेत. ठीक आहे, ते अमेझॉनवर तुम्हाला मिळून जातील. भूषण देशमुख सर लोकायन IAS अकॅडमीचे सर आहेत. ठीक आहे, त्यांचे पुस्तक आहेत ते तुम्ही वाचू शकता किंवा नंतर नोट्ससाठी तुम्ही वेट करा, त्यावेळेस आपण ते बघूयात. आज त्याची गरज नाहीये. आज फक्त ग्रोवर, स्पेक्ट्रम आणि समग्र NCERT ह्या सुरुवातीच्या टप्प्याला इतक्यावरच फोकस करायचं. नंतर जसे जसे लागेल तसे तसे आपण पुस्तकं त्याच्यामध्ये ऍड करू शकतो. सध्यासाठी इतकीच पुस्तकं इतिहासासाठी सफिशियंट आहे. आता बघूयात आपण भूगोलसाठी. भूगोलसाठी कोणकोणती पुस्तकं लागणार आहेत, तर भूगोलसाठी एक आपल्याला लागेल सौदी सरांचं भूगोल व पर्यावरण. ठीक आहे, हे मुख्य परीक्षेसाठी ज्यावेळेस आपल्याला भूगोल अभ्यासायचा हे पुस्तक मला वाटतं मोर दॅन सफिशियंट आहे. प्रिलिम्स आणि मेन्स या दोन्हीही याला हे पुस्तक आपल्याला कामी येईल. याची सुद्धा खरेदीची लिंक, अमेझॉनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता किंवा स्पर्धा परीक्षेच्या सर्व पुस्तक दुकानांवर हे पुस्तक तुम्हाला उपलब्ध आहे. त्याचबरोबर भूगोल ह्या विषयासाठी सुद्धा अगेन आता NCERT समग्र NCERT भाग 1 याच्यामध्ये संपूर्ण भूगोल तुमचा कव्हर आहे, त्याच पुस्तकामधून तुम्हाला NCERT वाचायचं. आणि मी म्हणेन स्टेट बोर्ड जे आहे ते स्टेट बोर्ड तुम्ही ज्यावेळेस प्रिलिम्सचा अभ्यास कराल त्यावेळेस प्रिलिम्सचा अभ्यास करताना तुम्ही ते वापरू शकता. इथे बघा सौदी सरांच्या पुस्तकाचं हे दिलेलं आहे. आणि तिसरं म्हणजे ओरिएंट ब्लॅक स्वानचं तुम्हाला हे ॲटलस जे आहे ते ॲटलस तुम्हाला वापरायचं आहे. ठीक आहे, रेफरन्सेससाठी कुठे मॅपमध्ये काय आहे काय नाही ह्याचा अभ्यास उगाच आपण अभ्यास करता करता बोर झालो की 10-15 मिनिटं ॲटलस आपण बघत राहायचं, जेणेकरून एक माइंडला डायरेक्ट डिस्ट्रॅक्शन सुद्धा होतं आणि आपण परत आपल्या मूळ अभ्यासाकडे परत जाऊ शकतो. अभ्यास करताना भूगोलाचं तुमच्याकडे ॲटलस असणं हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर हे काय किती झाली बघा, सौदी सरांचं एक पुस्तक, त्याच्यानंतर समग्र NCERT एक पुस्तक, स्टेट बोर्ड एक पुस्तक, ते ज्यावेळेस लागतील प्रिलिम्स वेळेस त्यावेळेस, आणि ओरिएंट ब्लॅक स्वान म्हणजे 1, 2 आणि 3 हे तीनच पुस्तकं आता करायची आहेत. आता GS1 मध्येच एक सामाजिक मुद्दे, सामाजिक समकालीन सामाजिक समस्या असा एक मुद्दा इथे येतो. आता प्रॉब्लेम असा आहे की ह्याला एक राम आहुजांचं पुस्तक आहे, इथे बघा इंडियन सोसायटी म्हणून, ठीक आहे, राम आहुजांचं पुस्तक आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की ते एक तर खूप मोठं पुस्तक आहे आणि ते इंग्लिशमध्ये आहे. ठीक आहे, मग याच्याऐवजी तुम्ही काय करू शकता, फॉर व्हाईल आत्तासाठी हे भाग थोडा बाजूला ठेवायचा आणि ह्या भागाचा अभ्यास करताना पूर्ण फोकस तुमचा योजना मासिक असेल, युनिकचं एक मासिक त्यांनी आता नवीन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवर सुरू केलंय, आणि मुख्यतः योजना हे गव्हर्नमेंटचं एक मॅगझिन आहे. ठीक आहे, दर महिन्याला येतं, 10-15 रुपये त्याची किंमत असते, 20 रुपये किंमत असेल मराठीची, मराठीत उपलब्ध आहे. हे मासिक घ्यायचं आणि न्यूजपेपर बेस्ड ह्याचा अभ्यास करायचा. तुम्हाला हे जे सामाजिक मुद्दे आहेत हे नेहमी हे करंट अफेअर्स ओरिएंटेड असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याला काय करा, पेपर, न्यूजपेपर, आणि न्यूजपेपर वाचताना तुम्हाला आता दुर्दैवानं इंग्लिश न्यूजपेपर वाचावं लागेल, the Indian express, त्याला काहीच पर्याय नाहीये. लोकसत्ता वगैरे किंवा हे तुम्ही वाचा, नाही वाचत असं म्हणत नाहीये, परंतु तितकासा त्यांचा उपयोग तुम्हाला आता या रिटर्न पॅटर्नमध्ये होणार नाहीये. त्याच्यामुळे लोकसत्ता, मटा, सकाळ हे जे आहेत ना, ह्यांचे सकाळ रविवारच्या ज्या स्पेशल हे असतात ना, त्याच्यामध्ये ॲडिशनल पुरवण्या असतात, त्या पुरवण्यामधले लेख वाचा, जेणेकरून तुमचं एक विचार करण्याची क्षमता डेव्हलप होईल. परंतु तुम्हाला English newspaper the Indian Express इथे वाचावा लागेल. आणि राम आहुजाचं पुस्तक जर तुम्हाला वाटलंच तर नंतर घ्या, तिन्ही पुस्तकांच्या खरेदीच्या लिंक तुम्हाला अमेझॉनमध्ये मिळून जाते. याच्यानंतर आता राज्यसेवा वर्णनात्मक पॅटर्नचा एकूण विचार करता UPSCच्या परिप्रेक्ष्याने राज्यव्यवस्था GS2 सामान्य अध्ययन भाग 2 जो आहे तो सर्वात तुमचा कठीण भाग आहे. दिसायला ते खूप सरळ दिसतं, परंतु त्याच्यामध्ये मार्क खूप येत नाहीत.
याच्यासाठी मोजकेच पुस्तकं, मोजकेच संदर्भ वापरायचे आहेत आणि तेच ते परत वापरायचे. त्याचा मेन आधार हा तुमचा न्यूजपेपर असला पाहिजे. ठीक आहे, आता आपण एकूण राज्यव्यवस्थेचा तीन भागामध्ये विभाजनी करू शकतो. एक बेसिक आपली जी राज्यव्यवस्था आहे ती, दुसरं ते आपली शासन आणि राजकारण कशा पद्धतीनं चालतं, आणि तिसरं आंतरराष्ट्रीय संबंध. असे तीन भाग जर पाडले तर पहिल्या भागासाठी तुम्हाला एम लक्ष्मीकांत, इथे बघा पुस्तकाचं कव्हर दिलंय, लेटेस्ट एडिशन मराठीमध्ये उपलब्ध आहे. ठीक आहे, त्याचबरोबर समग्र NCERTचा भाग 1 जो आहे तो पार्ट 1, राज्यव्यवस्थेचे आपण तीन भाग जे केले त्याच्या पार्ट 1 साठी तुम्हाला उपयुक्त होईल. ठीक आहे, भाग 2 आहे भारतीय शासन आणि राजकारण, त्याचं कशा प्रकारे ते सगळं फंक्शन करतं, त्याच्यासाठी युनिक अकॅडमीचं हे बघा हे एक पुस्तक आहे. ठीक आहे, भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया ते, ठीक आहे, आणि प्लस NCERT असा मिक्स भाग आहे. ठीक आहे, तो तुम्हाला वापरायचा आहे. आणि तिसरा भाग जो आंतरराष्ट्रीय संबंध आहे त्याच्यासाठी तुम्हाला समग्र NCERTचा भाग 2 जो येईल त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय संबंधाविषयीचा जो भाग असेल तो प्लस तुम्हाला इथे करंट अफेअर्स आणि नोट्स याच्यावरच अवलंबून राहावं लागणार आहे. ठीक आहे, तर खूप काही आंतरराष्ट्रीय संबंधांसाठी तुम्हाला एखादं पुस्तकच वाचायला पाहिजे असं नाहीये. समग्र NCERT मध्ये जो भाग 2 मध्ये जो भाग असेल राष्ट्रसंबंधाविषयी तितका, प्लस ज्या नोट्स येतील आणि न्यूजपेपर करंट अफेअर्स ह्याच्यावर तुम्हाला पूर्ण तुमची मदार असणार आहे. तर ह्याच्यासाठी सुद्धा आपण सध्या तीन पुस्तकं बघितली, इंडियन पॉलिटी लक्ष्मीकांत, भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया युनिक अकॅडमी तुकाराम जाधव सरांचं पुस्तक आहे, आणि समग्र NCERT भाग 1, आणि ज्यावेळेस भाग 2 येईल त्यावेळेस नंतर भाग 2. पुढे जाऊया, सामान्य अध्ययन भाग 3. आता ह्याच्यामध्ये तीन वेगवेगळे पार्ट आपल्याला अगेन करता येतात बघा, चार तसे तर एक आहे अर्थव्यवस्था. आता अर्थव्यवस्थेचा एक प्रॉब्लेम असा आहे की ह्याच्यामध्ये एक्झॅक्ट सोर्सेस आपल्याकडे इथे मराठीमध्ये उपलब्ध नाहीये, परंतु तरीही जे काही आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये बघा समग्र NCERT मागच्या याच्यावर तुम्हाला जे दाखवलं त्याच्यामध्ये इकॉनॉमिक्सचा पार्ट त्याच्यामध्ये कव्हर आहे, तो तुम्हाला भाग 1 मध्ये आता उपलब्ध आहे, तो वाचायचा आहे. ठीक आहे, दुसरं महत्वाचं पुस्तक जे आहे ते कोळंबे सरांचं भारतीय अर्थव्यवस्था, खूप बेसिक नॉलेज याच्यामध्ये आहे आणि बिलीव्ह मी बेसिक नॉलेजच तुम्हाला ह्या वर्णनात्मक पॅटर्नमध्ये पाहिजे. जसं आता आपले जी MCQ pattern त्याच्यामध्ये खूप डेटा खूप फॅक्ट्स लागतात, तसं वर्णनात्मक पॅटर्नमध्ये नसतं. तर ह्या भारतीय अर्थव्यवस्था हे एक पुस्तक, आणि ज्यांना कोणाला डिटेलमध्ये अभ्यास करायचाच आहे त्यांच्यासाठी रमेश सिंग यांचं इंडियन इकॉनॉमी हे पुस्तक आहे, परंतु हे इंग्लिशमध्येच आहे, हे मराठीमध्ये उपलब्ध नाहीये. तर हे नंतर आपल्याला बघता येईल जर गरज वाटलीच. आता ही दोन पुस्तकावर जरी तुम्ही डिपेंडंट राहिला तरी ही फॉर अ व्हाईल सुरुवात करण्यासाठी सफिशियंट आहे. त्याचबरोबर अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था हे असे भाग असतात की त्याच्यामध्ये खूप मोठा भाग हा नोट्स आणि करंट अफेअर्सवर डिपेंड असतो. तर तुम्ही जे न्यूजपेपरचा अभ्यास करणारे रोजच्या रोज ते तुम्हाला इथे उपयुक्त ठरणार आहे. त्याच्यानंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजी, दुसरा भाग इंटरनल सिक्युरिटी आणि डिझास्टर मॅनेजमेंट, हे तिन्ही भाग असे आहेत त्याच्यावर पुस्तकं आहेत पण ते सगळे इंग्लिशमध्ये. मी म्हणेल आतासाठी त्याला आपण थोडं थांबूयात, काही नोट्ससाठी वाट बघूयात, काही पुस्तकं त्याच्यामध्ये येत आहेत का त्याची वाट बघूयात आणि नंतर त्याच्यावर विचार करूया. ठीक आहे, या दोन्ही पुस्तकांचं खरेदी लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, हे झालं GS3. आता GS4, GS4मध्ये आता इथे हेडलाईन चुकलेलं आहे. ठीक आहे, इथिक्स असं पाहिजे. ठीक आहे, इथिक्स आणि इंटिग्रिटी असं पाहिजे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी एक लेक्झिकॉन क्रोनिकल पब्लिकेशनचं पुस्तक आहे, ते वाचा, अतिशय बेसिक्स आहे आणि कृपया हिंदीमध्ये घेऊ नका. हिंदीचे जे शब्द आहेत ते खूप अवघड जातात आपल्याला. ॲटलिस्ट इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन, गुगल ट्रान्सलेट आपल्या सगळ्याच्या मोबाईलमध्ये, त्याच्यावरनं आपण करू शकू. बेसिक रेफरन्ससाठी लेक्झिकॉनचंच पुस्तक घ्या. जर मराठीमध्ये नंतर काही पुस्तकं आली तर त्यावेळेस त्याचा विचार करता येईल, पण आत्ता एक तर घेऊ नका किंवा घेतलं तर ते हे लेक्झिकॉनचं पुस्तक घ्या, इंग्लिशमध्ये घ्या, कृपया करून हिंदीमध्ये घेऊ नका. आणि काळाच्या ओघात आता याच्यामध्ये मराठीमध्ये नोट्स वगैरे आपल्याकडे येणारच आहेत, त्याच्यावर तुम्ही नंतर फोकस करू शकता. तर बेसिक स्वरूपाची पुस्तकं आपण आता बघितलेली आहे. आता आणखीन एक भाग महत्त्वाचा ह्या वर्णनात्मक पॅटर्नमध्ये असा आहे की ह्या सगळा अभ्यास करताना एकूण मागे प्रश्न कसे आलेले आहेत, भविष्यात कसे येऊ शकतात याचा अंदाज बांधण्यासाठी आपल्याला काही पुस्तकं आपण आपल्या पब्लिकेशन थ्रू काढणार आहोत. ठीक आहे, अजून ही पुस्तकं मार्केटमध्ये आलेली नाहीयेत, ही येतील. ठीक आहे, ही येतील काळाच्या ओघात, दिवाळीच्या मागे पुढे ही पुस्तकं येतील. त्यावेळेस एक सामान्य अध्ययनचं एक पुस्तक तुम्ही नक्की घ्या आणि या तीनपैकी जर इतिहास, पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन, ठीक आहे, किंवा भूगोल ह्याच्यापैकी जर तुमचा वैकल्पिक विषय काही असेल तर त्या वैकल्पिक विषयाचं पुस्तक तुम्ही त्यावेळेस घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे त्यावेळेस तो विचार करता येईल ज्यावेळेस ही पुस्तकं येतील. आता ही पुस्तकं कधी येणार आहेत, केव्हा येणार आहेत हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर आपला व्हॉट्सॲपचा नंबर तुम्हाला 9561967445 हा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तो सेव्ह करा, व्हॉट्सॲपला हाय मेसेज करा किंवा आपलं Telegram Channel जॉईन करून ठेवा. टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तिथे फक्त कधी कोणते नवीन बुक्स आहेत तितकीच माहिती मी देत असतो, खूप जास्त काही तिथे मी पोस्ट डेली टाकत नाही, तर तुम्ही ते करू शकता. तर इतकी मला वाटतं हे बेसिक स्वरूपाची पुस्तकं आहेत, इतकी तुम्ही अभ्यासा, काळाच्या ओघात नोट्स येतील, नवीन पुस्तकं येतील, त्याच्यापैकी चांगली पुस्तकं काय असतील ते आपण परत अपडेट करूया. सेम व्हिडिओ आपण परत एकदा 6 महिन्यानंतर ज्यावेळेस मार्केटमध्ये मटेरियल उपलब्ध असेल त्यावेळेस बघूयात. त्याच्यामुळे तुम्हाला या बेसिक पुस्तकांपासून सुरुवात करता येईल. इतर काही मदत लागली तर मला नक्कीच व्हॉट्सअप करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि राज्यसेवेचा नवीन पॅटर्नने अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.